मी आपल्या सगळ्याला सगळ्याच्या साक्षीनं सांगतो, आज आपण मतदानाला आशीर्वाद देऊन निवडून आमदार केलंय. मी आत्तापासूनच कामाला लागलो. उद्या रात्री 12 वाजता आचारसंहिता संपती, परवा दिवशी लगेच त्या ठिकाणी सगळ्या बैठका घेऊन कामकाज समजून घेऊन पुढच्या काळात आपण जे जे शब्द दिलेत ते ते शब्द पूर्ण करण्यासाठी एकही दिवस थांबणार नाही. माढ्याचं विजन तुम्हाला येणाऱ्या 5 वर्षात प्रत्यक्षात आणून दाखवेल हा शब्द पुन्हा एकदा देतो. ज्या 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 गावाला पाणी पोचायचंय तो पाणी पोचवायचा असेल, माढ्याच्या शहराच्या सर्वांगीण विकासाचा असेल, आणि जे मी आपल्याला विजन मांडलं विस्तृतमध्ये, मी अधिकीचा वेळ घेत नाही, ते सर्व गोष्टी करण्यासाठी माझ्याकडून कुठेही कमी पडणार नाही. वेळ आली कोणतंही सरकार असेल त्या सरकारच्या दारात जाऊन त्या ठिकाणी विनंती करेल, त्या ठिकाणी आपल्यासाठी वेळ पडली तर त्यांच्या पाया पडेल, पण निधी आणेल. पण आपल्याला दिलेला शब्द त्या ठिकाणी पूर्ण करण्यासाठी कायमस्वरूपी प्रयत्नशील राहून तो पूर्ण करेल हा शब्द पुन्हा एकदा देतो. हा प्रसंग असा आहे, आनंदाचा प्रसंग आहे. आज हा प्रसंग आनंदाचा आहे, आपण आनंद साजरा करू. आपण आपल्याला मी एवढंच बोलतो, ज्या ज्या बाबतीत आपल्याला सांगितलंय ते ते प्रामाणिकपणे काम करेल. ऊसाच्या बाबतीत तर काही भिवू नका. निवडणूक संपली, भाऊ सगळे त्या ठिकाणी आजारी पडले, कोण दवाखान्यात होतं, पण मी दुसऱ्या दिवशी मोळी टाकून कारखाना चालू केला. आणि आचारसंहितेमुळे मला कार्यक्रमाला जाता येत नव्हतं, तरी मी बाजूला बसून तो कार्यक्रम पार पाडून आज कारखाना चालू झालाय. ऊसाच्या बाबतीत काही काळजी करू नका, त्यांच्या कुणाच्या दबावाला भिवू नका. जनतेनं ज्या पद्धतीनं विश्वास दिलाय त्या विश्वासानं तुमच्या सोबत राहील.
आणि मी आपल्याला एवढीच विनंती करतो की आपण सगळेजण जो माझ्यावरती आशीर्वाद आणि प्रेम दिलंय या प्रेमातून आशीर्वादातून कधीही चुकलाही करणार नाही आणि आपल्या सगळ्याला दिलेला शब्द पाळण्यासाठी एकही मिनिट स्वस्थ बसणार नाही एवढा शब्द देतो. माझ्या मायबाप जनतेनं ज्या पद्धतीनं मला आशीर्वाद दिलाय त्या सर्वांचा हात जोडून मनापासून आभार मानतो, आभार मानतो. आणि माढावासियांना पिण्याचा पाण्याचा प्रश्न असेल, क्रीडांगणाचा असेल, हे सगळे करण्यासाठी शेतीच्या प्रश्नासाठी आत्तापासून कामाला लागून काम करेल. आणि जनतेनं 30,000 धक्का दिलाय, मायबाप जनतेनं 30,000चा धक्का दिलाय. त्यामुळं मी आपला अधिकीचा वेळ घेत नाही. आपण सगळ्यांनी मला निवडून दिलं, आपल्या सर्वांनी काम करून दाखवण्याची संधी दिली. छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा इथंच बसवून दाखवेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, अहिल्याबाई होळकर असतील, अण्णाभाऊ साठे असतील, ज्या ज्या महापुरुषांचे आपल्याला महापुरुषांचे पुतळे इथं बसून सगळे ऑफिसे आणि सुसज्ज करून आपला विकास सर्वांगीण करण्याच्या दृष्टीनं दिलेला शब्द पाळेल. आपल्या सर्वांचं प्रेम आशीर्वाद असाच राहावा.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.